बातमी आहे Hingoli मधून. Vasmat Aundha राज्य महामार्गावर एकाच वर्षामध्ये भेगा पडलेल्या आहेत. अपघाताची शक्यता आहे, त्यामुळे नागरिक चिंतेत आलेले आहेत. Hingoli च्या Vasmat शहरालगत असलेल्या Aundha नागनाथ संभाजीनगरकडे जाणारा जो राज्य महामार्ग आहे तो गेल्या एक वर्षापासून तयार झालाय, परंतु जागोजागी भेगा पडल्यामुळे या भेगामध्ये दुचाकीस्वार अडकून पडतायत. अनेकांना आपले जीव गम जीव गमवावे लागतायत, तर चारचाकी वाहन चालकांच्या स्टेअरिंगवरचा ताबा देखील सुटतोय. त्यामुळे मोठे अपघात होत आहेत आणि त्यामुळे नागरिक चिंतेत आहेत. तर यांचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी श्रीधर वाळवंटे यांनी, पाहूयात.
सरपंच, तुम्ही सांगा मला या रोडची काय दयनीय अवस्था आहे, काय सांगाल?
अ, सर, या रोडची आम्हाला या रोडचा एवढा त्रास आहे, म- प्रवाशाला एवढा त्रास आहे. हा रोज एक ना एक ऍक्सिडेंट होतो, एक ना एक फोन येतो की बाबा रात्री प- गाडीवालं पडलं, आम्हाला यावं लागते, दवाखान्यात न्यावं लागते. एवढी आहे की मोटरसायकल म्हणजे या रोडनं चालणं म्हणजे आ, अतिशय जीवाचा धोक्यासाठी हानिकारक आहे. समजा मोटरसायकल या रोडनं चालणं जी- हानिकारक आहे. अ, रोज एक तरी फोन येतो की ऍक्सिडेंट झाला, आम्हाला यावं लागते, गावस्ता येतात, मदत करतात. पण आमचं म्हणणं एवढंच आहे की बा सरकारला असं इतकं तरी अं, निर्दयी होऊ नका आणि जनतेला थोडस तरी अं, थारा द्या. एवढ्याला भेगा पडायलेत आणि पुन्हा एक साल झालं, टोल नाका चालू झाला नाही तर रोड खराब झाला. असं क- मा- माझ्या माझं मत आहे सरकारला की काहीतरी अं, याच्यावर बघावं.
हर गाडीवाल्याची शिकायत की राठोड साहब भी ऐसा हुआ वैसा हुआ. हर गाड्या कुठंतरी कुठं ते स्लिप व्हायला, त्या भेगायमुळं मोटरसायकल पडायल्या, बऱ्याच लोकांना दुखापत व्हायली.
नेमकी नेमकी काय मागणी आहे आपली आता?
आमची मागणी एवढीच आहे की या रोडचा जे आहे ते विल्हेवाट लावा, हे फुटला ते काढावं, दुसरा त्याला जोडा आणि काहीतरी फायनल करावं. हे असं जर असलं तर जनता रोजची एक मोटरसायकल पडायली, एक एक माणूस याच्यामध्ये हातपाय तोडून घ्यायला, तर असं किती दिवस चालणार आहे? एक वर्ष झालं ना या रोडला करून, एका वर्षामध्ये हालचे बेहाल झाले रोडची, दखल घ्यावं.
आपण पाहिलं की याच रोडवर अनेकांचे जीव देखील या ठिकाणी गमावलेले आहेत. आता ग्रामस्थांच्या वतीनं या रोडची तात्काळ दुरुस्ती करण्याची मागणी मोठ्या प्रमाणात होत आहे. श्रीधर वाळवंटे, Jai Maharashtra News, Kanergaon, Hingoli.